माझ्या महाराष्ट्रातील एकाही बळीराजाला आत्महत्या करून देऊ नकोस. प्रत्येकाला सुखी ठेव, आनंद ठेव.
छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर चित्र या झाडावरती कुणी कोरलंय माहीत नाही, पण अप्रतिम असे हे चित्र कोरलेलं आहे. या चित्रकाराला मनापासून सलाम.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, मी आज चाललेलो आहे पंढरपूर तालुक्यापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या संध्यावळी देवीचं दर्शन घेण्यासाठी. संध्यावळी देवी हे फार प्राचीन काळातील मंदिर आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, संध्यावेळीच दर्शन घेऊया आणि निसर्गाचा आनंद घेऊया. मित्रांनो, मी सध्या उभा आहे हा तीन रस्ता चौक आहे. पंढरपूरपासून तुम्ही ज्यावेळेस पूल पूल क्रॉस करता त्यावेळेस हा तीन रस्ता म्हणला जातो. हा एक रस्ता आहे, हा तिरेमार्गी सोलापूरला जाणारा रस्ता आहे. त्याचबरोबर हा दुसरा रस्ता आहे, तो रस्ता आहे सोलापूरला जाणारा रस्ता आहे आणि हा कुर्डवाडी बार्शी या ठिकाणी जाणारा रस्ता आहे. आणि हा जो रस्ता दिसतोय तो हा रस्ता तुम्हाला पंढरपूरकडून आलेला हा रस्ता आहे, पुलाकडून आलेला हा रस्ता आहे.
मित्रांनो, इथूनच
इथूनच आता आपण पुढे जाणार आहोत. ह्या तिरेमार्गे सोलापूर जो रस्ता आहे या रस्त्याने आपण जाणार आहे. हा रस्ता सुरुवातीला थोडा चांगला आहे, पुढे थोडा खराब आहे. आता नवीन केला असेल तर माहीत नाही, आता आपण बघूया. ह्या रस्त्याला साधारण आपण चार ते पाच किलोमीटर degav म्हणून गाव आहे. degav ह्या गावापासूनच आतल्या साईडला असलेले संध्यावळी हे ठिकाण आज आपण पाहणार आहोत. चला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. मित्रांनो, हा समोरून जो रस्ता येतोय तो पंढरपूरकडून आलेला रस्ता आहे आणि मला जायचं आहे ते या पंढरपूरकडून आल्यानंतर उजव्या हाताला असलेला हा रस्ता. हे degav गाव आहे आणि आतमध्ये हा रस्ता आहे. हा रस्ता जातो सोलापूरला. सोलापूरला हा तिरेमार्गी रस्ता आहे. आता आपण जाऊया या रस्त्याने संध्यावळीला. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल माझ्या पाठीमागं हे अप्रतिम असं संध्यावळी देवीचं मंदिर आहे.
हे मंदिर आपण पाहायला जाणार आहोत. त्या मंदिर पाहण्याआधी आपण आजूबाजूचा हा सुंदर परिसर पाहणार आहोत. आता नुकतंच दोन हजार चोवीसमध्ये चंद्रभागा नदीला म्हणजे भीमा नदीला पूर आलेला आहे, म्हणजे थोडंसं पाणी वाढलेलं आहे. येथील नैसर्गिक आनंद आपण घेणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण नदीचं दर्शन घेऊया आणि एक छोटासा पूल आहे तोही पाहूया आणि नंतर आपण देवीचं दर्शन घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने भीमा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा झालेला आहे, त्याच्यामुळं सगळ्याच भागामध्ये पूर आलेला आहे. आता जाऊया आपण त्या बाजूला. इथेही छोटी छोटी अशी लाल फुलं आलेली आहेत, फुलझाड आहेत. खूपच छान अशी ही फुलझाड आहेत, तुम्ही पाहू शकता. हे कण्हेरीचं झाड आहे, हे सुद्धा किती फुलं आहे बघा. अशा पद्धतीची लाल फुलं हे कण्हेरीला येतात. या बाजूने एक मंदिराचा जबरदस्त लुक. आता इथं हे मंदिर पुरातन आहे. या पुरातनाचा असल्याचा दाखला देणाऱ्या काही शिल्प इथं कोरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एक भग्न अवस्थेतील नंदी आहे, शिवलिंग आहे, तुम्ही पाहू शकता हे एक शिवलिंग आहे आणि काही वीरांच्या विरगळी आहेत. या वीरांच्या विरगळी म्हणजे या ठिकाणी युद्ध झाल्याचा संकेत आहे. म्हणजे जे वीर युद्धामध्ये वीरमरण येतं त्या वीरमरणांच्या स्मरणार्थ अशा प्रकारच्या विरगळी ह्या लावलेल्या असतात. हे विरगळी वाचायच्या कशा, तर मी तुम्हाला हे सांगतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये तीन स्टेपमध्ये ही विरगळ आहे. काही काही विरगळी बऱ्याच स्टेपमध्ये असतात. आता ही जी विरगळ आहे तर तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूला एक योद्धामध्ये उभारलेला आहे, दोन योद्धे त्याच्या बाजूला आहेत. तर या दोघांनी मिळून या मधल्या योद्ध्याचा वध केलेला आहे, असं हे चित्र यातून दाखवलेलं आहे. त्या क त्या काळी घडलेला हा इतिहास या विरगळीच्या माध्यमातून मांडलेला आहे.
तर अशा पद्धतीने हा वीर मरणाला गेला आहे. त्यानंतर तो वीर जो आहे तो वीर मध्ये उभा आहे, बाजूला त्याच्या अप्सरा आहेत. हा स्वर्गातील दृश्य आहे. त्याच्यानंतर हा शिवलोक दृश्य आहे. तो जो योद्धा आहे एका बाजूला आहे, एका बाजूला पाहू शकता अशा पद्धतीने मध्ये शिवलिंग आहे. अशा वीरगळी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी दिसतील ती भूमी म्हणजे वीरांची भूमी असं म्हणलं गेलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी या वीरगळींना सिंदूर लावून पूजन केलं जातं, परंतु याचं खरं स्वरूप म्हणजे हे वीरांचे स्मारक आहेत. तर अशा पद्धतीने ज्या वीरगळी होत्या इतरत्र विखुरलेल्या त्या एका ठिकाणी ह्या गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी बसवलेल्या आहेत. हे एक चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे निदान येणाऱ्या पिढीला हा इतिहास कळायला सोपा जातो. त्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता एक चार समाध्या मला या इथं दिसत आहेत. ह्या चार समाध्या नक्की कोणाच्या आहेत हे इथं विचारूनच बघावं लागेल. तर कोण मला जर गाठ पडलं तर मी विचारून तुम्हाला ह्याच्याविषयी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. ह्या समाध्या साधू संतांच्याच असणार आहेत. ही एक समाधी असू शकते, त्यानंतर ही एक समाधी आहे, ही एक समाधी आहे आणि त्याच्या पुढं आहे ती दीपमाळा. असं हे भव्य दिव्य संध्यावेळी देवीचं हे मंदिर. पंढरपूरमध्ये तुम्ही जर पांडुरंगाच्या दर्शनासाठी आला तर अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या ह्या संध्यावेळी
देवीचं मंदिर पाहण्यासाठी अवश्य या.
भगवंत सुद्धा ज्या ठिकाणी येऊन बसत होते ते हे संध्यावेळी देवीचं ठिकाण आहे. आणि बऱ्याच प्रमाणात अशा वेगवेगळ्या तुळशीही इथं लावलेल्या आहेत. कृष्ण तुळस आहे, राम तुळस आहे आणि ही सुद्धा मित्रांनो एक तुळसच आहे. ही सुद्धा तुळसच आहे, पण ही एक वेगळ्या जातीची तुळस आहे. याची परफेक्ट जात मी तुम्हाला सांगू शकत नाही. ही सुद्धा तुळस आहे. ही कृष्ण तुळस आहे. कृष्ण तुळस म्हणजे पानं अशी काळी काळी तुम्हाला दिसतील आणि एकदम हिरवळ हिरवी जी तुळस दिसते ती राम तुळस आणि अशी सावळी दिसते ती कृष्ण तुळस. अशा पद्धतीने या मंदिराच्या जवळील हे सगळे दृश्य आहे. आता आपण कडी लावलेली आहे, आपण उघडून जाऊ शकतो का? इथं कोण आहे का, परवानगी घ्यावं लागते का आपण विचारून. थोडंसं रिनोव्हेशनचं कामही सुरू आहे.
हा निवांतपणा, याला म्हणायचं निवांतपणा. <laughs> आता जाऊया आपण थोडंसं नदीच्या किनारी आणि नंतर जाऊया मंदिरामध्ये. हे पिंपळाचं झाड आहे, पिंपळ माहीतच आहे तुम्हाला, परंतु खूप सुंदर आहे दाखवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर चित्र या झाडावरती कुणी कोरलंय माहीत नाही, पण अप्रतिम असे हे चित्र कोरलेलं आहे. या चित्रकाराला मनापासून सलाम. या मंदिराचं एक खास वैशिष्ट्य मला लक्षात जे आलं ना, ते खास वैशिष्ट्य म्हणजे जास्त वर्दळीचं प्रमाण इथं कमी असल्यामुळं, म्हणजे जास्त लोक इथं येत नसल्यामुळं अप्रतिम स्वच्छता आहे, अप्रतिम. त्याच्यामुळं निसर्गाचा आनंद आपल्याला द्विगुणित घेता येतो. तुम्ही पाहू शकता सर्व बाजूनी सगळे स्वच्छ असलेलं हे असं मंदिर आणि हे ग्रामस्थही याला कारणीभूत असू शकतात. काही दगड इथं दगडाचे काही कोरीव काम सुरू आहे. एक दादा ते काम करत आहेत. खूप कष्टाचं काम आहे, मेहनतीचं काम आहे. कुठले मंदिराचे दगड आहेत हे? खाली आहे. हे मंदिराचे दगड नाही आहेत, तर हे घाट बांधायचं काम चालू आहे, घाट. मित्रांनो, हे असे कलाकार मंडळी हे भर उन्हामध्ये कष्ट करतात आणि यांच्या कष्टामुळंच आज आपल्याला हा निसर्गाचा आनंद, हा साधा घाट बांधायचा विषय आहे, परंतु पहा तुम्ही किती कष्टामध्ये यांना काम करावं लागतं. मोबदला मिळतो, पण तो मोबदला त्यांच्या कष्टा इतका असेलच असं सांगू शकत नाही. त्याच्यामुळं या कष्टकऱ्यांना मनापासून सलाम. नमस्ते, तुमचं नाव सांगा की.
नारायण पवार.
हां, ह्या दादांचं नाव आहे नारायण पवार. यांच्या कामाला खरंच सल्यूट, कारण का अशा पद्धतीने यांनी सुंदररित्या दगड घडवलेले आहेत. तर मित्रांनो, हा आहे एरंडा आणि हे आहे एरंड्याचं झाड आणि याच्या बिया असतात, याच्यापासून तेल काढतात, त्याचं फार आयुर्वेदिक महत्त्व आहे. तुम्ही पाहू शकता असं सुंदर फुलं या एरंडाच्या झाडाला आलेले आहेत आणि असं सुंदर हिरवंगार. आणि आजूबाजू बाजूला जे दिसतंय ते आहे धोत्रा.
हे एक विषारी वनस्पती आहे पण आयुर्वेदिक आहे. याचा आयुर्वेदामध्ये सुद्धा वापर होतो, पण याची फुलं जी आहेत किंवा याचं फळ जे आहे हे फक्त महादेवाला वा वाहिलं जातं. पंढरपूरला कसा घाट आहे तसा हे घाट बांधायचं काम सुरू आहे, त्यासाठी हे दगड घडवायचं काम सुरू आहे. पाहू शकता सुंदर असे वातावरण. एक स्पॉट मला खूपच छान दिसलाय, तो मी तुम्हाला दाखवतो. किती अप्रतिम वृक्ष आहे तुम्ही पाहू शकता. बऱ्याच वेळा मित्रांनो मला असं वाटतं की विकास न झालेला बरा, कारण का विकास झाला की वृक्षतोड हमखास होते आणि सिमेंटचे जंगल उभा राहतं, पण हे निसर्गाचं जे सौंदर्य आहे हे आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे मुळं आहेत आणि हे निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य औदुंबराचं झाड आहे. ह्या झाडा ह्या झाडाच्या खोडावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की हे झाड किती जुनं आहे. खूपच वयाने जास्त असलेलं हे औदुंबराचं झाड. त्याच बाजूला असलेलं हे महाकाय चिंचाचं झाड. माझा एक मोटिव्ह काय असतो की तुम्हाला मंदिरं दाखवत असताना निसर्गही दाखवावा आणि त्या निसर्गाचा आनंद जो मी घेतला तो तुम्हालाही द्यावा असं मला वाटतं. म्हणून मी सुरुवातीला शक्यतो निसर्गदर्शन घडवतो, कारण परमात्मा शेवटी निसर्गामध्येच आहे. चराचर व्यापन उरला हरी, म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये परमेश्वर आहे. आपण शोधाल तिथं हा परमेश्वर आपल्याला दिसून येतो. मस्तपैकी असं भीमा नदीला पाणी आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता असं पाणी आहे. आता भीमा नदीला स्पर्श करून तिचं दर्शन घेतो आणि माझ्या बळीराजाचं बळीराजाला तू सुखात ठेव असं तिला मी प्रार्थना करतो. हे भीमा नदी, माझ्या महाराष्ट्रातील एकाही बळीराजाला आत्महत्या करून देऊ नकोस. प्रत्येकाला सुखी ठेव, आनंद ठेव, त्यांच्या कष्टाचं चीज त्यांना मिळू देत, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. अशा पद्धतीने घाटाचं काम सुरू आहे. मस्तपैकी अशा पद्धतीने आम्ही विश्रांती करत आहोत इथं आणि निसर्गाचा आनंद घ्या. मी सांगतो, सध्या माझ्या मनात कोणताही व्यावसायिक विचार नाही, कोणत्याही गोष्टीचा विचार नाही, फक्त मनामध्ये निसर्ग भरलेला आहे. त्यामुळं जर तुम्हाला निर्विचारी व्हायचं असेल, निर्विचारी होण्यापेक्षा योग्य विचार जर तुमच्या मनामध्ये आणायचे असतील तर निसर्गामध्ये गेल्यानंतर आपले हे विचार कमी होतात आणि चांगले विचार यायला सुरुवात होतात.
मित्रांनो, आता मी चाललो आहे त्या लोखंडी पुलाकडं आणि लोखंडी पुलाचं एक मला खास आकर्षण आहे, कारण तिकडचा जो निसर्ग आहे तो फार उत्कृष्ट वाटतो. आणि हा व्ह्यू तुम्हाला दाखवायचं कारण म्हणजे की तुम्ही जर या बाजूला आला तर तुम्हाला फोटो शूट करण्यासाठी ही जागा मला उत्तम वाटते, म्हणून मी हा स्पेशल लुक तुम्हाला दाखवत आहे. आता जाऊया आणि तुम्हाला या लोखंडी पुलावरून मंदिराचं दर्शन पण घडवतो आणि निसर्गही दाखवतो. मित्रांनो, या संध्यावेळी देवीचं मंदिर जे आहे खूप पुरातन मंदिर आहे आणि असं आख्यायिका सांगितली जाते की भगवान पांडुरंग स्वतः या इकडे येऊन स्नान संध्या करत होते. आणि ह्या मंदिराचं ठिकाण जर तुम्ही गुगल मॅपद्वारे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की विशिष्ट वळणच या मंदिराकडे घेतलेलं आहे. आणि या पुलावरून जाताना इतकं मस्त वाटतंय आणि जाण्याचा जो रस्ता आहे ना मित्रांनो, फक्त एकच माणूस जाऊ शकतो. गाडी आली तर आपल्याला थांबावं लागतं किंवा आपण गेल्याशिवाय दुसऱ्याला येता येत नाही. असा हा एकालाच जाता येण्यासारखा हा मार्ग आहे. आता या पुलाच्या या बाजूने किती छान दृश्य आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण पुलाच्या त्या बाजूने जाऊया आणि तुम्हाला मंदिर कसं त्या बाजूने दिसतंय हे दाखवतो. चला माझ्यासोबत. मित्रांनो, या बाजूने तुम्ही संध्यावेळी देवीचं दर्शन घेऊ शकता. मंदिराचं असा लुक आहे या बाजूने. निसर्गरम्य वातावरण, पशु पक्षी यांच्या आवाजाव्यतिरिक्त दुसरा आवाज नाही. तर मित्रांनो, आता झालं निसर्गदर्शन आणि आता आपण जाऊया मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना नवीन अशा पद्धतीच्या पायऱ्या केलेल्या आहेत आणि स्टीलचं रेलिंगही फार सुंदर केलेलं आहे. तर आता वरती आपण जाऊया आणि कडे उघडून जाऊया. पाय तर पोळतायत, पळत जावं लागणार आहे. कडी लावलेली आहे मंदिराला. आता आत जाऊ शकतोय का नाही सांगता येत नाही. तर कडी नुसती लाव लावलेली आहे. कडी उघडून आता आत जाऊया. मस्तपैकी सरस्वती मातेची मूर्ती आहे. एक हवन करण्यासाठी यज्ञकुंड बनवलेला आहे. ही सरस्वती सरस्वती मातेची अप्रतिम अशी मूर्ती.
भव्य आणि दिव्य असं हे बांधलेलं सभामंडप. हे मंदिर हेमाडपंथी स्वरूपाचं जुन्या प्रतीचं मंदिर होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये पडझड झाल्यामुळं हे मंदिर नवीन स्वरूपामध्ये उभं केलं. या बाजूला गणराज आहेत, गणपतीचं बाप्पाचं दर्शन घेऊया. त्यानंतर दुसऱ्या बाजूला प्रभू रामचंद्रांची अप्रतिम अशी धनुष्य घेतलेली मूर्ती आहे. श्री रामचंद्रांचेही दर्शन घेऊया आणि आता आपण आतमध्ये जाऊया. वरच्या बाजूला असे पांडुरंगाची सुंदर मूर्ती बनवलेली आहे, गणराज आहेत. आता आपण जाऊया आतमध्ये, संध्यावेळी मातेचं दर्शन घेऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अतिशय सुंदर. खालच्या बाजूला एक शिवलिंग आहे, केदारनाथ शिवलिंग म्हणलं तरी चालू शकतं, तशा पद्धतीचंच साळुंखे वरच्या बाजूला आहे. आणि अप्रतिम असलेली ही संध्यावेळी देवीची मूर्ती. बाजूला जे दगडी बांधकाम होतं ते पूर्ण दगडी बांधकाम आता झाकलेलं आहे आणि अशा पद्धतीचे ग्रॅनाइट मार्बल बसवलेलं आहे. देवी आईचं दर्शन घेऊन आपण परतीचा प्रवास करूया. तर मित्रांनो, संपूर्ण मंदिर परिसर तुम्हाला दाखवण्याचा मी भरपूर प्रयत्न केला आणि माहिती देण्याचाही प्रयत्न केला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. पांडुरंग हरी.